साहेब छत्रपती शिवाजी महाराज की चिंखेड राजा इथं कालच पार पडला आणि त्याच भूमीमध्ये आज मी आपल्या समोर या पवित्र परिसरात आज उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आपले आभार मानतो आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपले खासदार प्रतापराव जाधव आमदार रायमुरकर आमदार संजय गायकवाड आपले शशिकांत खेडकर संजय शिरसाट चंद्रकांत पाटील सर्व मान्यवर सर्व उपस्थित जिल्हा प्रमुख महिला आघाडी युवासेना आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते हा कार्यकर्ता शिवसंकल्प मेळावा आहे आणि मिशन अठ्ठेचाळीस या उपक्रमाला उपस्थित कार्यकर्ते बांधव भगिनी आणि मातानो खरं म्हणजे सगळा कोपरा या ठिकाणी भरलेला आहे एक विराट असा कार्य दर्शन या ठिकाणी मला लाभलेलं आहे आणि एवढे कार्यकर्ते जेव्हा लोकसभा आपली पहिली येते आणि प्रतापरावांच्या निवडणुकीमध्ये मत, मतदारांसमोर हे रस्त्यावर एवढे कार्यकर्ते उतरले तर समोर डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही अनेक जिवंत असं हे सगळा माहोल या ठिकाणी आपण पाहतोय खरं म्हणजे आज आपण छत्रपतींच्या नावाचा शिवसंकल्प घेऊन आपण पुढे चाललेलो आहे आणि म्हणून आपलं मिशन अठ्ठेचाळीस आहे आणि मिशन अठ्ठेचाळीस आपण महायुती म्हणून राबवतोय सहा तारखेपासून शिवसंकल दाल। हे शिवसंकल्प अभियान आपलं सुरू झालं चिरूर झालं मावळ झालं रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि नंतर आता बुलढाणा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद है। या ठिकाणी लाभतोय आणि या जाहीर सभा नाही ही कार्यकर्त्यांची सभा आहे हे कार्यकर्त्यांचा मिळावा आणि जेव्हा महायुतीचा जाहीर सभा होईल तेव्हा विरोधकांचं पाणीपत झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून खरं म्हणजे हा झंझावाद जो आहे हा आपला अंतिम विजय प्राप्त होईपर्यंत असाच आपल्याला कायम ठेवायचा आहे आणि म्हणून या मी म्हणालो होतो आपल्याला की आपली शिवसेना खरी शिवसेना शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबान आपल्याकडेच राहणार बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय ते खरं झालं आपल्या सर्व सहकारी आमदारांची आमदारकी सुद्धा कायम राहणार हे देखील मी सभागृहात म्हटलं होतं ते देखील कायम राहिलेलं आहे आणि म्हणून आज शिवसंकल्प अभियान जे आहे आपन है। आपन आपन हे अभियान आज आपण सगळीकडे घेऊन चाललो आहे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण आदर्शाने हे राज्याचा कारभार करतोय छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि प्रत्यक्षात प्रमाणे दगा फटका करण्याची वृत्ती आपली नाही ती आपली दानत नाही बाळासाहेबांनी ते आपल्याला शिकवलं नाही आनंद दिगे साहेबांनी आपल्याला शिकवलं नाही जे पोटात आहे ते चोटात आहे आणि म्हणूनच आज या राज्यातले सर्वसामान्य लोक या ठिकाणी आपल्या सोबत येत आहेत अनेक लोक सोबत येत आहेत काल परवा झालेला विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला तो देखील आपण पाहिला निवडणूक आयोगाने जो धनुष्यबान आणि शिवसेना आपल्याला दिली त्यावर अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केलं मी नेहमी सांगायचो की आपण लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे आता विरोधकांचा थैथॅट सुरु झालाय ते आधीपासून निवडणूक सत्ता स्थापन झाल्यापासून सांगायचे सरकार पडणार सरकार जाणार सरकार पडणार असं करून करून थकले सरकार आपलं अधिक मजबूत झालं अधिक मजबूत झालं आणि आज या राज्याच्या सरकारच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात निर्णय घेतोय आज आपण अनेक योजना राबवतोय सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करतोय मगाशी प्रतापरावांनी सांगितलं की मोदी साहेबांचे सहा हजार आणि आपल्या सरकारचे सहा हजार असे बारा हजार रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत वर्षाला एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला त्याचबरोबर या माता भगिनी ज्या इकडे बसलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण मध्ये पन्नास टक्के सवलत दिली एसटीचा प्रवास करताना सगळे लोक आता माता भगिनी म्हणतात मी अर्ध्या तिकिटामध्ये जाऊन बाजार आठ करून येते अर्ध तिकीट झालं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अनेक योजना आपण केल्या काल मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं की लेख लाडकी लखपती ही योजना आपण सुरू केली या योजनेमध्ये मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा करण्याचा आपण निर्णय घेतला मग अशी महिला बचत गटाचा प्रथाप्रमाणे खासदारांनी उल्लेख केला महिला बचत गटाला देखील आपण मजबूत करतोय सीआरपीना मानधन वाढवलंय महिला बचत गटाचं पंधरा चा तीस हजार आपण केले आणि आज शंभर गाळे इथं जे दाखवले तुम्ही शंभर गाळे हे महिला बचत गटाचे जे वस्तू आहेत त्यांना त्याचं ब्रँडिंग त्याचं मार्केटिंग त्याची विक्री करण्यासाठी देखील अशाच प्रकारचे गाळे संपूर्ण राज्यभरामध्ये दे। आपण देणार आहोत त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं महापालिका आयुक्तांना आपण सांगितलं की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आपली मैदान आहेत या मैदानांमध्ये जसं एक्झिबिशन सेंटर आपण करतो तशाच प्रकारचं एक्झिबिशन सेंटर आपल्या माता साठी आपण करून द्यायचं आहे आणि रोटेशन पद्धतीने महिला बचत गटांना आपल्या वस्तू विक्रीसाठी संधी प्राप्त करून द्यायची आहे मी आपल्याला एकच सांगतो काल मोदी साहेब आले होते काल देखील एक लाख महिला त्या कार्यक्रमाला का उपस्थित होत्या आम्ही गडचिरोलीमध्ये महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम घेतला चाळीस हजार महिला त्या ठिकाणी आल्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर पंचाहत्तर वर्ष झाले गडचिरोली नक्षलवाद जिल्हा असताना त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित झाले याचं कारण काय याचं कारण शासन लोकाभिमुख निर्णय घेतोय आज शासन आपल्या दारी या, या कार्यक्रम पण इकडे झाला ना आपला शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून देखील दोन कोटी वीस लाख लोकांना लाभ झाला दोन कोटी वीस लाख योजना होत्या लाभ होते परंतु त्याला चक्रा मारणं खेटे घालणं त्यामुळे तो लाभार्थी तो नाच सोडून देत होता परंतु आपण थेट शासन आपल्या दारी आपण घरी न बसता आम्ही आमच्या घरी तुम्ही तुमच्या घरी असं न करता शासन आपल्या दारी घेऊन आलो आम्ही आणि प्रत्येकाला एका छताखाली लाभ देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपल्याला मोठ्या प्रमाणावर शासनाचं काम लोकांपर्यंत पोचवायचं आहे मग बुथ प्रमुख नेमायचे आहेत शिवदूत नेमायचे आहेत या ठिकाणी नेमणुका झाल्या असतील गाव खासदार आणि आपल्याला जे काम आपण सरकारने केलंय हे काम सरकारचं लोकांपर्यंत पोचवायचं आणि जे आज आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सिंचनाचे प्रकल्प झाले नव्हते ते सिंचनाचे प्रकल्प देखील आपण मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी केले मला वाटतं मगाशी आपले रायमुलकर म्हणाले ते आपला पेन टाकळीसाठी आपण पाचशे ऐंशी कोटी रुपयाची मंजूर दिलेली आहे आपण लोणार विकास लोणार विकासासाठी आपण तीनशे सत्तर कोटी रुपये दिलेले आहेत आणि आता खासदार साहेब म्हणाले खामगाव जालना खामगाव जालना खामगाव जालना रेल्वेसाठी देखील सरकार पन्नास टक्के जो आपला हिस्सा आहे तो देखील सरकार कुणाचं आहे हे सरकार तुमचं आहे हे सरकार सर्वसामान्य माणसाचं आहे आणि म्हणून ज्या मागण्या तुमच्या आहेत त्या पूर्ण करण्याचं सरकार काम करेल मला एक सांगा एक सांगा की हा शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे तुमच्यातलाच एक कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वेदना त्यांच्या भावना त्यांचे प्रश्न मला माहीत आहे आणि म्हणून जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस येतो अतिवृष्टी येते दुष्काळ येतो त्या सगळे नियम आपण बाजूला ठेवतो शेतकरी हा आपला अन्न सरकार सोडणार नाही हा शब्द या ठिकाणी मी आपण देऊ इच्छितो आणि तुम्हाला एवढं हेही सांगू इच्छितो की काही लोकांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये देखील काही मुक्त फळं उधळली त्याने म्हणाले की घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार फक्त घरंदाज लोकांना आहे घरंदाज म्हणजे कोण तुम्ही आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते या सर्वांचा केलेला अपमान आहे आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की इतरांना तुच्छ समजणं सर्वसामान्य लोकांना अगदी ऐरे गैरे समजणं बाळासाहेब आपले सहकाऱ्यांना सवंगडी समजत होते सहकारी समजत होते पण हे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात नोकर समजतात त्वच्चे समजतात शूद्र समजतात आणि म्हणूनच तुमची ही गत झाली आहे आज तुम्हाला या सर्व राज्यातल्या लोकांनी तुम्हाला सोडून दिलंय आज तुमची परिस्थिती घरकाना घाटका झाली आहे याला जबाबदार तुम्ही आहात आता तुम्ही सगळीकडे फिरताय परंतु हे जर आधी फिरले असते तर ही वेळ आली नसती आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काय म्हणून तुमचं योगदान आहे आमच्यासारख्या फाटक्या शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना मोठी केली वाढवली रक्ताचं पाणी केलं प्रतापराव असतील आमदार असतील जिल्हा प्रमुख असतील सगळ्यांनी घरादारावर तुळशी पत्र ठेवलं आणि शिवसेना वाढवली तुमचं काय योगदान होत किती केसेस अंगावर घेतल्या किती लढ्या खटा खाल्ल्या किती जेल भोगल्या काय योगदान सांगा आयत्या बिळावर नागोबा आयत्या पिठावर रेगोट्या उडवणे ओढण्याचं काम आपण केलं आणि शिवसैनिकाचं खच्चकारण होताना उघड्या डोळ्याने तुम्ही पाहिलं आणि म्हणून या एकनाथ शिंदेने पन्नास आमदारांना सोबत घेऊन हे धाडस केलं आणि या सरकारला पलटन टाकलं या सरकारला पलटवून टाकण्याचं कारण तुम्हाला मी सांगतो हे आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या खच्ची करण्याच्या मागे लागले हम करेसो कायदा बाळासाहेब म्हणायचे तुम्ही शिवसैनिक आहात म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे पण ही हे म्हणतात मी आहे म्हणून तुम्ही आहात हे तुम्हाला मान्य आहे का आणि म्हणून शेवटी कार्यकर्ता ही ताकद असते संघटनेची पक्षाची कार्यकर्त्यांची ही ताकद असते कार्यकर्ता आणि म्हणून मी एवढंच सांगतो घरंदाज म्हणजे काय घरंदाज म्हणजे तुम्ही निवडणूक एका बरोबर लढवली सरकार बरोबर स्थापन केलं लग्न एकाबरोबर संसार दुसऱ्याबरोबर केला तिसऱ्या तिसऱ्याबरोबर केलं हे बाळासाहेब सांगायचे हे म्हणजे घरंदाज बाळासाहेब असते तर ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला गाडण्याची भाषा केली त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलं बाळासाहेब असते तर जोड्यानी मारलं असतं की नाही अरे तुम्ही खुर्चीसाठी सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार विकले भूमिका मोडली त्याला तिलांजली दिली आणि सत्तेवर जाऊन बसला आणि आपल्या सागरांचा सा, गळा घोटण्याचा प्रयत्न केला कडे जात असतात पण हा तुमचा एकनाथ शिंदे सत्तेत मंत्री होता माझ्याकडं आठ मंत्री होते ते सत्तेवर लात मारून पाय उतार झाले पाय उतार झाले पुढे काय होणार आहे हे कुणालाही माहीत नव्हतं आणि आज तेच काँग्रेस या अयोध्याच्या राम मंदिराच्या विरोधात बोलताय हा तमाम राम भक्तांचा अपमान आहे आणि म्हणून हे आपले माजी मुख्यमंत्री आणि उद्ध्वस्त झालेले तुम्ही त्यांच्या मांडीवर मांडी लाव मांडीला मांडी लावून मांडी मांडी बसता जो राम का नाही वो किसी काम का नाही ज्या करोडो राम भक्तांचं स्वप्न सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न बाळासाहेब म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधतो आणि दुसरं काम काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवतो सांगा मला बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं मंदिरही बनवलं आणि त्याचं उद्घाटनही होतंय हे टिंगल करायचे मंदिर वही बनायंगे तारीख नाही बतायंगे पण मोदीजींनी मंदिरही बांधलं तारीखही सांगितली बावीस तारखेला याचा जल्लोष होतोय पूर्ण जल्लोष देशभरामध्ये दे, राम मंदिराचं लोकार्पण होत आणि तुम्ही मोदीजींवर टीका करता मोदीजींवर टीका करायची तुमची पात्रता मोदीजींनी दहा वर्षामध्ये दे या देशाचा चेहरा मोरा बदली केला या माय भगिनीनं जगण्याचा अधिकार दिला अनेक योजना केल्या आणि या देशाला महासत्तेकडे घेऊन चालले आणि अर्थव्यवस्था बदलली दहाव्या नंबरहून पाचव्या नंबरला आणले या, नंबर नंबर या देशाचा चेहरा मोरा बदलला आणि पंतप्रधान मला सांगा एक दिवस तरी त्यांनी सुट्टी घेतली एक दिवस तरी सांगा आणि सण उत्सव आपल्या सीमेवर लष्कराच्या जवाना बरोबर जो प्रधानमंत्री करतात त्यांच्यावर आपण टीका करता अरे त्यांच्या नखाची सर तर तुम्हाला येणार नाही तुम्ही अडीच वर्ष अडीच वर्ष घर बसेपणा केला घरातून सरकार चालवता येत नाही हे साहेबांनी पुस्तकातून सांगितलंय तुमच्याच आघाडीच्या नेत्यांनी सांगितलंय आणि मोदीजी पायाला भिंगरी लावून जगभरात देशाचं नाव मोठं करतात त्यांच्यावर तुम्ही टीका करता तुम्हाला एकच सांगतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवेलच कारण आज गेल्या चार राज्यामध्ये काय परिस्थिती झाली आपण पाहिलेला आहे आणि म्हणून प्रतापराव आपल्याला मी सांगतो की यामध्ये जे काही तुमच्या इकडचे प्रकल्प आहेत मते ते खामगाव जालना रेल्वे असेल वैनगंगा नळगंगा पैनगंगा धतीजोड प्रकल्प असेल वयश्री योजना नारी शक्ती योजना या ठिकाणी लवकरात लवकर आपला सरकार या बाबतीमध्ये निर्णय घेणार आणि म्हणून मी आपल्याला मला इकडे आली चिट्टी हेलिकॉप्टर उडले म्हणून मनू। आणि म्हणून मी एवढंच सांगतो तुम्हाला सगळ्यांना सा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का ता तो हेलिकॉप्टरनी शेती करू शकत नाही का हेलिकॉप्टरनी फोटो काढण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलं नाही का आणि म्हणून हे हजम होत नाही त्यांना त्यांना हजम होत नाही त्यांनी त्यांच्या चिरंजीव आमदारासाठी दोन दोन आमदारांचे बळी दिले तसा एकनाथ शिंदे कधी करणार नाही एकनाथ शिंदे हा तुमच्यातला कार्य आयुष्यामधला एक एक क्षण माझ्या शरीरातला प्रत्येक थेंब या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी खर्च करेल एवढा शब्द आपल्याला देतो आणि प्रतापराव तुम्हाला धन्यवाद सगळे आमदार Да,